Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण डोळ्याखालील काळी वर्तुळे म्हणजेच जे डार्क सर्कल्स येतात डोळ्याखाली, तर ते जाण्यासाठी, कंप्लीट जाण्यासाठी एक छान असा घरगुती होममेड उपाय पाहणार आहोत, ज्याच्या वापराने हळूहळू तुमच्या जे डार्क सर्कल्स आहेत ते कंप्लीट जाणार आहेत. तर बघा, डार्क सर्कल्स येण्याची देखील खूप जास्त कारणे आहेत. तर त्यातील पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकतेमुळे देखील डार्क सर्कल्स येतात किंवा अपुरे झोपेमुळे डार्क सर्कल्स येतात, मोबाईलच्या स्क्रीनच्या अतिवापरामुळे देखील डार्क सर्कल्स होतात. तसेच काही काही जणांच्यात लोहाची कमी असते, त्यामुळे डार्क सर्कल्स होतात. तर अशा भरपूर कारणे आहेत डार्क सर्कल्स होण्याची. तर आपण आज हा उपाय बघूया जेणेकरून तुमचे डार्क सर्कल जे आहेत ते कंप्लीट निघून जातील. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर बघा, या उपायासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर पहिली जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे व्हॅसलीन घेतलेलं आहे मी. तर व्हॅसलीन का घेतलं, तर बघा, व्हॅसलीन जे आहे ते आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडलेली आहे त्या असते, त्यामुळे काय होतं, डार्क सर्कल जे आहेत ते जास्तच गडद आणि डार्क असं उठून दिसतात चेहऱ्यावरती. तर व्हॅसलीनमुळे काय होणार आहे, चेहऱ्यावरती ओलावा जो आहे तो टिकून राहणार आहे. तसेच आपल्या स्किनला जे आहे ते मॉइश्चर देण्याचं काम जे आहे ते व्हॅसलीन करणार आहे. त्याच पद्धतीनं त्यानंतर आपण इथं घेतलेला आहे एक चमचा कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल. तर खोबरेल तेल देखील मॉइश्चर देण्याचं खूप जास्त प्रमाणात काम करणार आहे. इथं मृत पेशी ज्या असतात आपल्या स्किनवरती ते पूर्णपणे घालवण्याचं काम कोकोनट ऑइल करणार आहे. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आपण इथं ॲड केलेली आहे ती म्हणजे ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर. तर कोरफडीचा गर देखील चमक आणण्याचं काम करणार आहे आणि काळेपणा जो आहे तो कमी करण्याचं काम जो आहे काम जे आहे ते ॲलोवेराचं जेल करणार आहे. तर इथं मी एक चमचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे मिश्रण बनवायचं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथं चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर हळदीने देखील टॅनिंग जे आहे ते कंप्लीट दूर होणार आहे. तुम्हाला माहीतच असेल हळदीचे किती जास्त फायदे असतात. काळेपणा कमी करण्यासाठी आपण हळदीचा उपयोग खूप जास्त प्रमाणात करतो. आणि लास्टला मी यात एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घातलेली आहे. तर व्हिटॅमिन ई देखील काळेपणा कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पड पडते.
खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तर नक्की ट्राय करून पहा तुम्हाला जर ड्रा डार्क सर्कल्स खूप जास्त प्रमाणात असतील तर. तर आता हे यूज कसं करायचं, तर आपल्याला हे रोज रात्री झोपताना जिथे जिथे डार्क सर्कल झालेले आहेत ते व्यवस्थित लावून झोपायचं आहे. आणि तुम्ही हे कंटिन्यू सात दिवस तरी नक्की ट्राय करा, तुम्हाला बऱ्यापैकी सहा ते सात दिवसात फरक जाणवेल. आणि जास्त प्रमाणात जर तुम्हाला डार्क सर्कल्स असतील तर कमीत कमी पंधरा दिवस तरी हे नक्की ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित लावून तुम्ही झोपा रात्री. तर नक्की ट्राय करा आणि याचा रिझल्ट देखील मला काय येतो ते देखील कॉमेंटमध्ये कळवा. आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.